नमस्कार शेतकरी मित्रांनो, अत्यंत तातडीचा मेसेज आहे. आज रात्री दहा नंतर मध्यरात्री व एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढताना आपल्याला पाहायला मिळतो. कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, आज रात्री दहा नंतर मध्यरात्री व एक ऑगस्टला कोणत्या भागात पाऊस होणार आहे ते आपण या ठिकाणी विदर्भापासून सुरुवात करू. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती, अकोला, चंद्रपूर, गडचिरोली, बुलढाणा या संपूर्ण भागामध्ये विदर्भातील जिल्ह्यांमध्ये पुन्हा एकदा जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. यवतमाळ, वाशिम, वर्धा या जिल्ह्यामध्ये देखील जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत विदर्भातील मित्रांनो सर्व जिल्ह्यांमध्ये आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. अकोला, आर्वी या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं मित्रांनो तर बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्ण आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. आपण स्क्रीनवरती बघू शकताय, छत्रपती संभाजीनगर, पैठण, जालना, जिंतूर, परभणी, माजलगाव, गेवराई, बीड या ठिकाणी परळी, केज, कळंब, भूम, परांडा, वाशी, धाराशिव, लातूर, औसा, अहमदपूर, उदगीर या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नगर या जिल्ह्यामध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. आपण बघू शकताय या ठिकाणी सोलापूर व आसपासच्या परिसरामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. बार्शी, करमाळा या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या चार जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर नगर जिल्ह्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच या ठिकाणी आपण स्क्रीनवरती बघू शकता कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग तसेच कल्याण डोंबिवली, ठाणे, पालघर, मुंबई या संपूर्ण कोकणपट्टीतील जिल्ह्यांमध्ये पावसाची संततधार ही आपल्याला पाहायला मिळते. तर नाशिक, मालेगाव, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. जळगाव व धुळे जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढताना पाहायला मिळतोय. तर नंदुरबार व नाशिक जिल्ह्यामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत संपूर्ण राज्याचा विचार केला मित्रांनो तर पुन्हा एकदा मराठवाडा व विदर्भामध्ये पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. तर कोकणपट्टीमध्ये पावसाची संततधार असणार आहे. या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये मध्यम ते हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. तसेच या ठिकाणी खानदेश, उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात मित्रांनो. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.